धुळे लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रियेला सुरुवात. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी 20 मे रोजी सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच मौलवी गंज आणि भंगार बाजार परिसरात मतदान केंद्रांवर मतदान करण्यासाठी मतदारांची गर्दी पाहावयास मिळत आहे. 20,22,061 मतदार मतदानाचा हक्क हे आज बजावणार आहेत. यात 25,049 मतदार आहेत. त्यांच्यासाठी 1969 मतदान केंद्र सज्ज करण्यात आली आहे. दरम्यान रविवारी सहाही विधानसभा मतदारसंघांतून मतदान कर्मचाऱ्यांना मतदान साहित्यासह त्यांना नियुक्ती दिलेल्या मतदान केंद्रावर रवाना करण्यात आले होते. धुळे लोकसभा मतदारसंघात एकूण 18 उमेदवार रिंगणात आहेत. खरी लढत भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेस महाविकास आघाडीच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यात होत आहे. इतर 16 उमेदवार देखील रिंगणात आहेत. मतदारसंघात एकूण 20,22,061 मतदारांपैकी 10,51,928 पुरुष तर 9,70,086 महिला मतदार आहेत. तृतीयपंथीय उमेदवारांची संख्या 47 आहे. या निवडणुकीसाठी 17,341 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.